आपण या गावामध्ये आलेलो आहोत. या गावामध्ये अ, आपल्याला ह्या महिला मिळा भेटलेल्या आहेत. अ, मला सांगा की आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुम्हाला काय वाटतं की तुमच्या गावामध्ये कुठल्या प्रकारचा विकास राहिलेला आहे आणि तो झाला पाहिजे?
अ, माझं नाव सुनीता संदीप कानडे. मेन म्हणजे आमच्या इथं पाण्याची खूपच समस्या आहे. पाणी येत नाही वेळेवर, रस्त्याचा प्रॉब्लेम. तसा आता हा रस्ता आपला पलीकडचा पूल पडल्यापासून जवळजवळ महिनाभर आम्ही सगळ्या महिलांनी, लहान मुलांनी, मोठ्या माणसांनी, म्हाताऱ्या माणसांनी एवढी तसदी काढली की आम्हाला जाण्याचा काही मार्गच नव्हता. तसे ते माननीय प्रकाश बडे त्यांनी ती सोय करून दिली. तसंच असा नेता पाहिजे की जे आमच्या कोदवडीतले बरेचसे प्रॉब्लेम आहेत गावातले, ते सगळे सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
आता जो उमेदवार तुमच्याकडे प्रचाराला येईल त्या उमेदवाराला तुमचं सांगणं काय असेल?
काय आमच्या पाण्याच्या, महिलांच्या बऱ्याचशा समस्या आहेत. जणू काय आपण पूर्ण खूप जुन्या काळात राहिल्यासारखं आहे. त्या सगळ्या समस्या आमच्या मिटल्या पाहिजे तिथल्या. पाणी महत्वाचं आहे, रस्ते महत्वाचे आहेत. परत महिलांना काहीतरी बघा, आता आज आम्ही महिला जर शेतातली चार महिने जर कामं केली तर त्याच्यानंतर आम्ही बाकीचे आठ महिने घरात बसून असतो. दोन रुपये सुद्धा कुठून आम्हाला इन्कम नाहीये. खूप जुन्या काळात राहिल्यासारखं आहे. आम्हाला आमच्या आम्हाला आम्हाला आमचं पण काहीतरी अस्तित्व निर्माण करायचंय, पण काही येतच नाहीये आमच्यापर्यंत. ह्या सगळ्या सोयी व्हायला पाहिजे तिथे.
आपण या गावामध्ये अ, आता महिला पाहिल्या, काही पुरुष पाहिले. आता एक अ, इथं जनरल स्टोअर पाशी एक दोन व्यक्ती बसलेले आहेत. आपण त्यांना पण जाऊन प्रश्न विचारू की तुमच्या भागामध्ये आतापर्यंत काय काय विकास कामांचा आढावा घेऊ आपण त्यांच्याकडनं. अ, बाबा, काय नाव सांगताल आपलं? नाव काय?
अं, माझं नाव संदीप विनायक कानडे.
अ, आपण अ, काय करता नोकरी?
अं, काय नोकरी नाही, आपला दूध धंद्याचा व्यवसाय आणि गाडी.
अ, तुम्ही पाहताय की आता पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या आता निवडणुका लागलेल्या आहेत आणि तुमच्या भागामध्ये पाहतोय आपण की रस्त्याची खूप दयनीय अवस्था आहे. तर तुम्ही जो उमेदवार तुमच्याकडे येणार आहे त्या उमेदवारांना कुठल्या विकास कामांची मागणी करणार आहात?
आता आम्ही जी विकास कामाची मागणी करणार आहे ती म्हणजे मेन ही जे आमच्या गुंजवणी नदीवरचा पूल आहे, तो पूल एक महिना झालं पडला. तर असे किती जणांनी त्या पुलाचे आश्वासनं दिली होते की आम्ही पूल करून देतो तुम्हाला. आज तीस ते पस्तीस गावांचा संपर्क तुटलाय. पण जे आपले प्रकाश बडे आहेत त्यांनी की पर्याय मार्ग म्हणून त्या पुलाला मार्गदर्शन करून की आत्ता हे जे कॉलेजला मुलं जातात, शाळेला मुलं जातात, त्यांची महिनाभर इतके हाल झालते, पण त्यांनी की त्या मोऱ्या वगैरे टाकून पर्याय मार्गे परत तसे ते शिवाजी आबा चोरघे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आपलं हे पुलाचं काम केलं. पर्याय मार्ग स आता ठीक आहे सध्या, पण एक दोन महिन्यानंतर पावसाळ्याचा दिवस आले तर नवीन पुलाची तरी आम्हाला ती पाहिजे. आणि मेन रस्ता, जो गावातला रस्ता आहे आमचा, तो रस्ता व्यवस्थित पाहिजे. लाईट, पाणी, पाण्याची तर आम्हाला आठ आठ दिवस पाणी नसतं ह्या गावाला. आता हे पुण्याहून येतात, एक दिवस येणार, थांबले की झाला विषय, हा फरक पडतो ना. आणि बरेच म्हणजे आपले संग्रामदादा थोपटे त्यांनी सुद्धा या गावासाठी बरेचसं काहीतरी केलेलं आहे. आता इथं वरती शेळे ते त्यांनी त्यांच्या ह्यातूनच बांधून दिलेलं आहे.
याआधी पण अजून तुमच्या गावात कुठले विकास कामे व्हायला पाहिजेत आणि तुम्ही जेव्हा एखादा उमेदवार तुमच्या दारात येईल तेव्हा तुम्ही त्याला ठाम म्हणू शकता की विकास कामे कुठली झाली पाहिजे तुमच्या गावात?
आमच्या इथं विकास कामं, रस्ता मेन रस्ता आहे आम्हाला, लाईट, पाणी आणि जो पलीकडचा फाट्यावाला रस्ता आहे आणि तो पूल, एवढी आमची फक्त कामं झाली पाहिजेत. बाकी आमचं मागणं काय नाही. जो उमेदवार येईन त्यांनी फक्त एवढ्या आमच्या सोयी करून दिल्या पाहिजेत. आणि ज्या महिला आहेत त्यांना काहीतरी रोजगार इथं उपलब्ध करून दिला पाहिजे बचत गटास रो की आज ह्या चार महिनेच फक्त शेतात काम करतात, नंतर आठ महिने बसूनच आहेत. पण ह्यांना बाबा काहीतरी दहा बारा ग्रुप करून एकत्र थांबून तुम्ही कुठला तरी व्यवसाय करा, असं काहीतरी त्या महिलांसाठी बी त्यांनी केलं पाहिजे.
आपल्याबरोबर अजून एक युवक इथं बसलेले आहेत, आपण त्यांना काही प्रश्न करू की तुम्हाला तुमच्या भागासाठी कसं नेतृत्व हवं आहे?
मला म्हणजे आम्हाला आमच्या पूर्ण गावाला नेतृत्व असं हवंय की ज्याने अ, सामान्य लोकांचा विचार करून तळागाळातली कामं केली पाहिजेत. आणि ह्याच अशा पद्धतीमध्ये आम्ही उमेदवार पण शोधतोय आणि आणि आता आम्ही जागृत झालोय की ज- जे भरपूर जण आले, पैसे वाटले, रातोरात निघून गेले, कामं राहिली बाजूलाच. पण अशा काही गोष्टीमधून अ, जे पाहिजे ते सामान्य लोकांपर्यंत काही मिळालं नाही. चार दोन रुपयाची लाचलुचपत देऊन आणि अ, जेवणा खावणाच्या पार्ट्या देऊन अ, समाजकामं होत नाहीत. आज ह्या गोष्टीमधून आज आमच्या अ, वीस बावीस गावांचा संपर्क तुटला, आज तो पूल पडला गेला. ह्याच्यामध्ये सामान्य लोकांच्या घरातली मुलं आहेत, मुली आहेत, जे शाळेला जातात. आज अ, हे ठराविक उमेदवार म्हणजे आता आमचे अ, दादा म्हणजे ह्यावेळेस आमदार नाहीयेत, संग्रामदादा आम- आमदार नाहीयेत, पण यांच्याच टीमने म्हणजे स्वतः पुढाकार घेऊन स्वखर्चाने म्हणजे जे प्रकाश बडे आहेत, शिवराज शेंडकर आहेत, शिवाजीराव आबा चोरगे आहेत, यांनी स्वखर्चाने आमच्या लोकांचा विचार केला, ह्या बावीस गावांच्या की मुलांचा विचार केला की दादांची टीम कार्यरत करून स्वखर्चातून आम्हाला पर्याय मार्ग काढून दिला. येणाऱ्या पुढच्या काळामध्ये ते स्वखर्चातून बाकीच्याही गोष्टी करतील. आता जो निधी मंजूर होईल नाही होईल अजून, पण पाऊस काळाच्या आतमध्ये सगळ्या गोष्टी मार्गी लावतील अशी आम्हाला अपेक्षा आहे की जेणेकरून आम्ही कुणी न सांगता त्यांनी स्वखर्चातून पळालेत, आमच्यासाठी आलेत.
सामान्य लोकांचा विचार मार्गी लावलाय. पण आम्ही सपोर्ट आहे. आमचा दादांना पण सपोर्ट आहे आणि आमच्या टीमला पण. म्हणजे प्रकाश भड अ, हे जे आहेत काम करतायत आणि अ, आमचा त्याच्या पाठीमागे सपोर्ट कायम राहील.
अ, तुमच्या भागातून जिल्हा परिषद पंचायत समी समितीसाठी किती लोक उभे आहेत आणि त्यांची नावं आम्हाला तुम्ही सांगू शकता?
हं. प्रकाश बडे आहेत, अ, शिवराज शेंडकर आहेत, आपले अ, अजून अ, अ, शिवाजी आबा चोरगे आहेत. संदीप खुटवड आहेत, की अ, असे काही अ, सा- अ, मंडळी आहेत आणि त्याच्यातली काही आमच्यापर्यंत पोहोचली त्यांनाच आम्ही सांगू शकतो, की ज्यांनी आमचा विचार म्हणजे आम्ही न बोलवता सो खर्चातून आमचा विचार करण्यासाठी धावपळ करून आली, की आमची अ, एक अ, दुर्मिळ आणि एक सामान्य गाव आहे. इथे अजून दळणवळणाची व्यवस्थित सुविधा नाही. अजून जो पूल मंजूर झाला होता तो मंजुरीचा अजून पेंडिंग पडलाय. रस्ते अजून अ, जे कंप्लीट होणार होते ते अजून कंप्लीट नाहीयेत. पाण्याच्या अडचणी होत्याच, पण आता ह्या गोष्टींवरती अजून ह्यांनी तोडगा काढून स्वखर्चातून पर्याय मार्ग तर काढण्यासाठी पुढाकार घेतला तर हे पुढची कामं शंभर टक्के करण्यासाठी समोर असणार आहे, अशी आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही ठामपणे सांगू शकतो की जर हे आमचे न सांगता जर तो काम म्हणजे एक अ, हे जे यांनी जे नातं जमा केलंय ते एक बाप आणि लेकासारखं नातं तयार केलंय, की बापाला सांगायला लागत नाही मुलाला काय लागतंय ते, अशा पद्धतीने धावत पळत त्यांनी कामं करायचा विचार केलाय. मग आम्ही सुद्धा त्या गोष्टीमधून अ, त्यांच्या पाठीमागे बिनधास्त अगदी डोळे झाकून उभे राहू.
धन्यवाद आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल. आपण जनमत घेण्यासाठी सोंडे कार्ला या गावामध्ये आता आलेलो आहोत. इथे काही या साईडला आपण पाहू शकता की तरुण वर्ग या ठिकाणी बसलेला आहे. या तरुण वर्गाला आपण काही प्रश्न विचारू की तुमच्या भागामध्ये आतापर्यंत कुठल्या विकास कामांवर कोणी आलतं का बोलण्यासाठी, कुठला उमेदवार, काय विकास कामं झाली, आपण यांना विचारू. अं, मित्रा, नाव काय तुझं?
माझं नाव ओम खोपडे.
अं, आत्ता काय करतोयस?
आता काही नाही, आता कॉलेज करतोय.
कॉलेज करतोयस. अं, तुझ्या गावचा रस्ता तू बघतोयस, त्याची खूप दयनीय दयनीय अवस्था आहे आणि आता तुमच्या भागामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लागलेल्या आहेत, तर तुला तुझ्या भागासाठी व तुझ्या भागाला सक्षमीकरण करण्यासाठी कसा उमेदवार व कुठल्या पक्षाचा उमेदवार तुला हवा आहे?
चांगला उमेदवार पाहिजे. आमचे रस्ते बिस्ते, गावाचा विकास केला पाहिजे त्यांनी.
तुझ्या गावामध्ये अशी कुठली कामं आहेत की ती वर्षानुवर्ष झालीच नाहीत? कित्येक नेते आले, कित्येक नेते गेले.
काय आता रस्ते बिस्ते, आंबवणीचा रस्ता आहे, ते तर आता पन्नास एक वर्ष झालं ते तर झालाच नाही. माणसं म्हणतात नाही, ते झालं पाहिजे, तेवढा रस्ता झाला पाहिजे.
अजून
मग त्यासाठी
तुला यावेळेस कुठला चेहरा आवडेल किंवा कुठला पक्ष आवडेल
तसं काय आता राष्ट्रवादी.
तरी तुझ्या भागासाठी?
आपल्या बरोबर अजून एक मित्र आहे या ठिकाणी. मित्रा, नाव काय तुझं?
आयुष करांडे.
अं, क- कुठल्या वर्गामध्ये का कॉलेजला आहे?
कॉलेज चालू आहे आपलं.
अं, तू बघतोयस की तुला कॉलेजला जाण्या येण्यासाठी त्रास होत असेल, कारण की मी आता आलो ह्या भागामध्ये तर रस्त्याची खूप बिकट अवस्था आहे. तर तुला तुझ्या पुढील भविष्यासाठी तुला कसा लोकप्रतिनिधी तुझ्या भागासाठी तुला हवा आहे?
मग इथं काय ज्या समस्या असतील त्या सगळ्या त्या समस्या त्यांनी सोडवल्या पाहिजे, मार्गी लावल्या पाहिजे. रोडची कामं, युद्ध, गावातली काय अडचणी असतील त्या सगळ्या त्यांनी हे केल्या पाहिजे, व्यवस्थितरित्या पार पाडल्या पाहिजे.
तुला कसा चेहरा आवडेल यावेळेस या निवडणुकीसाठी?
चेहरा फक्त काम करणारा पाहिजे, कुणी असू द्या, फक्त काम करणारा पाहिजे.